नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी 31 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा ते इथे सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे आणि हे मेजरमेंट आहे. तर बघा, या पद्धतीने आता मी तुम्हाला कसं मेजरमेंटनुसार इथे ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते इथे सविस्तर दाखवणार आहे. तर पहा, इथे उंची आहे कस्टमरची 13 इंच, 13 प्लस 1 इंच म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंचाचं घेणार आहोत, म्हणजे 14ची उंची घेतलेली आहे. आता पहा, या ठिकाणी 14चीच उंची आहे, पण वरतून 5.5 इंचाचं खाली घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला बगल भाग इथे काढता येईल. आता त्यानंतर आपल्याला कंबर घ्यायची आहे, तर कंबर आपली आहे 25, तर 25चा आपण अर्ध करणार आहोत, 12.5 येईल. आणि त्यानंतर 12.5चंही आपल्याला अर्ध करायचं आहे, 6.25 येईल. 6.25मध्ये 1, 2 आणि 3 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, त्यातलं 2 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच टक्स पॉईंट या पद्धतीने राहील. तर बघा, इथे कमरेचं, बगलेचं आणि उंचीचं मेजरमेंट मी पूर्ण घेतलेलं आहे. आता आपली छाती आहे 31, तर छातीचा चौथा भाग बगल भागावरती घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुमचे बस्ट किंवा छातीचा भाग मोठा असेल आणि कमरेचा भाग लहान असेल अशा वेळेस इथे छातीचा भाग घ्यायचा आणि इथे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. यामध्ये तुमचं शरीर व्यवस्थित असेल एकदम तर तुम्ही एकदम सरळ कमरेच्या लाईनने सरळ लाईन टाकली तरी चालतं, पण बऱ्याच जणांचं छाती आणि कंबर याच्यामध्ये डिफरन्स असतो, त्यावेळेस असं माप घेतलं तरीही चालतं. तर बघा या ठिकाणी, पण शक्यतो असं मेजरमेंट बऱ्याच वेळेस कमी प्रमाणात असतं. तर बघा, आता इथे कंबर आहे, तर छाती आहे, छातीचा आपल्याला इथे 10वा भाग घ्यायचा आहे. छाती आहे 31, 31चा 10वा भाग येतो 3.1, तर इथे आपण 3.1 आणि शिलाई मार्जिन या पद्धतीने आपण घेणार आहोत. तर बघा, शिलाई मार्जिन 3.5.1 घेतलेला आहे, इथे अर्धा इंच कमी घेतलेला आहे आणि या पद्धतीने इथे एक तिरकी लाईन टाकून घ्यायची. अर्धा इंच कमी केलेला असल्यामुळे लाईन ही तिरकी येईल. आता इथे आपण गळा घेणार आहोत. गळा आहे 2.5, शोल्डर आहे 3. तर बघा, इथे या पद्धतीने एक खूण करून घ्यायची आणि सरळ लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला इथे बगल भाग आखण्यासाठी सोपं जाईल. बघा, इथे 1.5 आणि 1 अशा 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, 1.5 आणि 2.5च्या मी दोन्ही खुणा करून घेणार आहे. या पद्धतीने बगलेची एक खूण केलेली आहे, जी की पाठीच्या भागाला उपयोगाला पडेल. आता त्यानंतर दुसरी खूण लगेचच करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि तीही आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे.
व्यवस्थित करून घ्या. इथे थोडंसं व्यवस्थित झालेलं नाहीये तर आपण ते हाताने व्यवस्थित करून घ्यायचं बघा या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला इथे पुढचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे प्रिन्सचा भाग ड्रॉ करण्यासाठी 4.5 इंचाची खूण केलेली आहे. इथपासून एक तिरकी लाईन टाकली तरीही चालेल किंवा हाताने डायरेक्ट ड्रॉ केलं तरीही चालतं. तर बघा आता इथे 2.5 इंचाची खूण केलेली आहे खालच्या साईडला. इथे अंदाजे 2-2.5 इंचापर्यंत सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर प्रिन्सचा भाग इथे मी पट्टीच्या मदतीने आखत आहे. हातानं आखला तरीही चालतो. पहा इथे मी पट्टीने प्रिन्स भाग काढून घेत आहे. तर इथे प्रिन्सचा जो शेप आहे तो तयार झालेला आहे. आता त्यानंतर घ्यायचा आहे गळा. गळा खोली आहे 6.5, तर 6.5चा गळा इथे घेतलेला आहे. त्यानंतर इथे अशी सरळ लाईन टाकून एक गोल आकार देऊन घेऊयात आपण. या पद्धतीने सरळ लाईन टाकून गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. तर बाही आहे 5, इथे 5 इंचाची खूण करून घेतलेली आहे. इथे 2.5 इंच मायनस करून इथे 2.5 इंचावरती खूण करायची आहे. बघा इथे सरळ एक लाईन टाकून घेऊयात. 5 इंचावरती ही एक सरळ लाईन टाकू, एक दीडच्या 2 खुणा करायच्या. त्यानंतर बघा इथे कंबर किती आहे त्याच्यात तितकं मायनस करायचं आहे. इथे कंबर आहे आपलं 9.25, तर इथे 9.25 मध्ये 8.25 आपण घेणार आहोत इथे आणि 2 इंचाचं शिलाई मार्जिन या पद्धतीने बाही घेणार आहोत. आता बाही आखून घेऊयात. इथे मी बाही आखून घेणार आहे. पट्टीने आतला आकार व्यवस्थित येत नाही तर हाताने आखलं तरीही चालतं. 5.5 दंडघेर आहे, 2 इंच शिलाई मार्जिन आणि या पद्धतीने आपण आता बाही आखलेली आहे. आता लगेचच आपल्याला इथे कटिंग कशा पद्धतीने करायचं तेही पाहायचं आहे. इथे पहा आता बगलेचा जो बाहेरचा आकार आहे तो कट करायचा आहे, म्हणजे पाठीच्या भागासाठी आपल्याला व्यवस्थित होतं. इथे कमरेचा भाग कट करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला दोन्ही भाग वेगळे करायचे आहेत. तर इथे पाठीचा आणि पुढचा भाग दोन्हीही मी वेगळे करून घेतलेले आहेत. आता गळ्याचा भाग इथे पुढचा भागातला गळा वेगळा करून घेऊयात. त्यानंतर बगल भागाचा जो पुढचा भाग आहे तोही वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर इथे बघा या पद्धतीचा हा जो आकार कट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि प्रिन्सचा जो शेप आहे तोही इथे कट करून घेऊयात आपण. पहा इथे मी प्रिन्सचा शेप जो आहे तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे बाही कट करून घेऊयात. तर पहा इथे मी बाहीही कट करून घेत आहे. बाही कशा पद्धतीने कट करायची ते पाहू शकता तुम्ही.
बाही कट केल्यानंतर आतला जो समोरच्या साईडचा शेप आहे तोही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता बघा बॅक आणि फ्रंट इथे पूर्णपणे रेडी आहे. तर बॅकचा फक्त आपल्याला गळा आखायचा राहिलेला आहे. तर इथे लगेचच गळा तयार करून घ्यायचा. तर बघा इथे 10 इंचाचा गळा आहे. इथे 10 इंचाची खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर पट्टीच्या मदतीने इथे सरळ एक लाईन टाकून घेऊया आणि आकार गोल द्यायचा आहे. जर तुमचा वेगळा असेल तर तुम्ही वेगळा आकार देऊनही घेऊ शकता. तर पहा इथे गोल आकार जो दिलेला होता तो मी कटही लगेचच करून घेतलेला. या पद्धतीने गोल आकार मी कट करून घेतलेला. हे सगळे पॅटर्न आपले रेडी झालेले आहे. पिसावरती आपण इथे पाहणार आहोत. तर पाट आणि बाही जशाच तशी आपल्याला इथे आखून घ्यायची होती. तर पाट आणि बाही मी जशाला तशी इथे आखून घेतलेली आहे. आता बघा फ्रंट पार्टच काय चेंजेस करायचे आहे ते दाखवते. इथे बघा असा इथे फ्रंट पार्ट बसलेला आहे. तर इथे मी मांडून घेतलेला आणि इथे फ्रंट पार्ट मी आखून घेणार आहे. या पद्धतीने जशाच तसं आखायचं आहे. फक्त चेंजेस कुठे करायचा आहे की जिथे आपल्याला शिलाई मार्जिन द्यायची आहे तर तिथे आपण चेंजेस करायचे आहेत. बघा आता इथे खालच्या साईडला अर्धा इंच तिरकी लाईन टाकायची आहे या पद्धतीने आणि इथेही अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. या पद्धतीने शिलाई मार्जिन अर्धा इंच आहे. टेपच्या साहाय्याने तुम्ही मोजूनही पाहू शकता किंवा टेपच्या मदतीने तुम्ही मोजून घेऊ शकता. मी डायरेक्टली मला सवयीप्रमाणे घेतलेला आहे. त्यानंतर राहिलेला जो दुसरा भाग आहे तो इथे आपण ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा इथे राहिलेला भाग मी ड्रॉ करून घेणार आहे. इथेही आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण इथे जिथे आपल्याला शिलाई द्यायची आहे तिथं आपण अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता बघा आपल्याला कंबर घ्यायचं आहे. कंबर आहे 25, 25चं अर्ध 12.5, 12.5च्या अर्ध इथे 6.25 येत आहे. तर 6.25 फक्त फिटिंगचा एक भाग झाला. तर इथे आपण शिलाई मार्जिन सोडून 3 इंच घेऊयात आणि इथेही शिलाई मार्जिन सोडून इथे बघा 3 इंच पुढे सोडून बाकीचं इथे आलेलं आहे 6.25 आणि 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन म्हणजे 8.25 इथे आपण घ्यायचं आहे. आणि इथे सरळ लाईन टाकून घेऊयात आणि इथे या पद्धतीने मी तिरकी लाईन टाकून घेणार आहे. बघा हा भाग व्यवस्थित ड्रा करून घेऊयात आणि एक तिरकी लाईन टाकून घेऊयात आपण इथे. तर पहा इथे या पद्धतीने हाही भाग माझा वाढवून तयार झालेला आहे.
तर याचं कटिंग कसं करायचं ते पाहूयात. इथे एक पार्ट माझा कटिंग करून झालेला आहे, दुसराही लगेचच मी कटिंग करून घेते. पहा इथे एक एक पार्ट आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. जसे आपण ड्रॉ केलेले होते तसेच इथे कटिंगही करून घ्यायचे आहेत. याच्यातून निघणारे लहान लहान तुकडे जर असतील, आपल्याला बटन पट्टीसाठी उपयोगाला येत असतील तर तेही आपल्याला बाजूला काढून लगेचच कटिंग करताना ठेवायचे, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला कपडा हातात घेण्याची गरज पडणार नाही. तर बघा इथे लगेचच पाठीचा भाग मी काढून घेतलेला आहे. पहा इथे पाठ आणि बाहीमध्ये काय करायचं आहे, इथे थोडंसं कमी जास्त आहे ते एकदम सरळ लाईनमध्ये घ्यायचं आहे अगोदर करून, म्हणजे दोन्हीही बाही ज्या आहेत आपल्या एकसारख्या येतील. तर बघा इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. साधा पीस असेल तर या पद्धतीने करा, अस्तर कटिंग तर तुम्हाला माहीत असेल त्या पद्धतीने करून घ्यायची. श्री स्वामी समर्थ.